शिर्डी नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात सौ. सायली दिगंबर उर्फ भूषण मोरे या रिंगणात उतरल्या असून एक सक्षम उमेदवार त्या मानला जात आहे. त्यांच्या रूपानं शिर्डी नगर परिषदेत एक प्रामाणिक उमेदवार निवडून यावा अशी चर्चा जनतेतून होत असून त्यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. सौ. सायली मोरे या शिर्डीची लेक आणि सूनही असल्याने शिर्डी शहराचा उत्तम अभ्यास त्यांना असल्यानेही त्या या प्रक्रियेत आघाडीवर राहतील असं मत ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. जनसामान्य जनतेसाठी त्यांचे ध्येय म्हणजे लोकांच्या कामाला प्राधान्य देणे, शहरातील पाणीपुरवठा नियमित करणे, स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डीचं रूप अबाधित ठेवणे, शहरातील ट्रॅफिक व पार्किंग व्यवस्थेत शिस्तबद्धता आणणे, स्थानिकांना रोजगाराची संधी निर्माण करून देणे, मरगळ आलेल्या बाजारपेठेला पुन्हा चालना देणे, महिला सुरक्षेला महत्त्व आणि व्यसनमुक्ती उपक्रम राबविणे, याचबरोबर साई भक्तांसाठी सुरक्षित सुविधा उपलब्ध करणे, पारदर्शक प्रशासन चालवणे, यासह जसे हार फुलं साई मंदिरात चालू झाले तसा प्रसादही चालू होण्यासाठी प्रयत्न करणे, यासाठी सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन शहराचा सर्वांगीण विकास साधणे असा संकल्प करून त्या या निवडणूक रिंगणात उतरणार आहे. एकंदरीत शिर्डी शहराला महिला नगराध्यक्ष लाभणार या स्पर्धेत सौ. सायली मोरे यांची जनतेतून प्रचंड सकारात्मक चर्चा सध्या शहरात पाहावयास मिळत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.